shekhar nikam उद्या बंद आहे बरं का. shekhar nikam.
अध्यक्ष महोदय, सार्वजनिक बांधकाम विभागावर बाब क्रमांक त्रेपन्न पृष्ठ क्रमांक त्रेचाळीस या विषयावर बोलत असताना चिपळूण मार्गावरील धोकादायक झालेल्या कुंभार्ली घाटाबाबत मी इथं माझी बाजू मांडतोय. गुहागर विजापूर मार्गावर असलेल्या चिपळूण व कराड या दोन मोठ्या शहरांना जोडणारा कुंभार्ली घाट आहे. सुदैवाने बांधकाम मंत्री देखील सातारा जिल्ह्यातले. हा घाट अतिशय धोकादायक झालेला आहे. अनेक ठिकाणी खूप बेकार परिस्थिती आहे. पाच सहा दिवसापूर्वी एक कारचा ॲक्सिडेंट झाला, ज्याच्या वडिलांचं तीन एक महिन्यापूर्वी निधन झालं होतं. पुण्यावरून हे विश्वजित खेडेकर वय वर्ष चाळीस आणि त्याची आई सुरेखा खेडेकर वय वर्ष सदुसष्ट हे गाडी नेत असताना एका वळणावरनं गाडी खाली गेली आणि दोन दिवस ती गाडी कुठं गेले, काय झाले, ॲक्सिडेंटचा पत्ता देखील कुठच्याच लोकांना मिळू शकला नाही आणि दोघं जण तिथं मृत्युमुखी पडलेत. म्हणून माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की या घाटाला संरक्षित कट्टे चांगल्या पद्धतीने व्हावेत, वेगवेगळे जे संरक्षणाचे मार्ग आहेत ते इथं वापरावेत, जेणेकरून creative is better than cure ह्या म्हणीचा वापर इथं करता येईल, कारण अनेक जणांचे ॲक्सिडेंट या कुंभार्ली घाटामध्ये सातत्याने होत असतात. त्याचबरोबरीने मुंबई गोवा मार्गाबद्दल आता काय बोलावं, कारण वेळोवेळी भास्करराव जाधव असतील, कोकणातले अनेक आमदार असतील, यांनी आजपर्यंत सातत्याने या बाबतीतलं आपलं म्हणणं मांडलेलं आहे. सुदैवाने शिवेंद्रराजे भोसले बांधकाम मंत्री झाल्यानंतर पहिलं काम त्यांनी केलं की ह्या रस्त्यावरनं गाडीने त्यांनी प्रवास केला आणि त्यामुळे आमची काय दुःख आहेत ती त्यांनी जाणून घेतलेत आणि मला आशा आहे की लवकरात लवकर या मार्गाचं देखील काम त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे केलं जाईल. पान क्रमांक चाळीस बाब नंबर अठ्ठेचाळीस मध्ये रेल्वे सुरक्षा बांधकामाला एक हजार रुपये प्रस्तावित करण्यात आलेले आहे. माझी या निमित्ताने आग्रही मागणी आहे की आमचं कळंबस्थ गाव आहे चिपळूण येथे, असं एकच गाव आहे की ज्यामध्ये रेल्वेचं क्रॉसिंग होतं आणि हे क्रॉसिंग होत असताना गेल्या तीन ते चार दिवसामध्ये सातत्याने फाटकच बंद न पडल्यामुळे रेल्वे तशाच गेलेल्या आहेत. सुदैवाने तिथं ॲक्सिडेंट झाला नाही, अन्यथा मोठ्या अपघाताला तिथं होतं. त्यामुळे खूप रेल्वेच्या फाटकाचा विचार करता ओव्हरहेड ब्रिजची मागणी या मी मागणी करतो, ज्यामध्ये रेल्वे सुरक्षा बांधकामाच्या जो आपण वर्ग करणार आहेत निधी, त्यामध्ये ह्या ओव्हरहेड हेड ब्रिजचा आपण वापर लवकर लवकर मंजुरी द्यावी. प्रधानमंत्री ग्राम सडक व मुख्यमंत्री सडक ग्राम सडक योजनेबद्दल बोलत असताना ही सगळी कामं एकाच कॉन्ट्रॅक्टरला दिल्यामुळे तो कॉन्ट्रॅक्टर पोट हिस्सेदार इथं निर्माण करत असतो.
आणि मग अनेक कामाबद्दलचा दर्जा जर आपण बघितला तर मार्चमध्ये केलेल्या रस्त्यावरनं आत्ता गाड्या जात नाहीत असं माझ्या मतदारसंघातले अनेक रस्ते झालेले आहेत. म्हणून मी आग्रहाची मागणी एवढीच करतो की या सर्व कॉन्ट्रॅक्टरना चांगल्या पद्धतीने ताकीद देऊन पुन्हा नव्याने चांगले रस्ते करण्याचा प्रयत्न करावा. कारण आपल्याला माहित आहे की आपल्याकडे रस्त्याला जर एक किलोमीटरला वीस लाख रुपये नियोजनमधनं मिळत असतील तर ह्यामध्ये साठ पासष्ट लाख ते पंच्याहत्तर लाखापर्यंतचा निधी किलोमीटरला दिला जातो. त्यामुळे त्याही बाबतीतला विचार व्हावा. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकामच्या जे जे रस्ते आहेत तिथं वृक्ष लागवडीसाठी त्यामध्ये आपलं नियोजन केलेलं असतं, पण असा एकही रस्ता नाही की ज्या रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावलेले. माझी आग्रहाची विनंती आहे अध्यक्ष महोदय की ही झाडं लावत असताना देशी वृक्ष लावावीत आणि त्याची निगा देखील करण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाने निश्चितपणे घ्यावी. जिल्हा परिषद अंतर्गत ग्रामीण रस्ते, साकव पूल या संबंधी आम्ही नेहमीच मागणी करत आलेलो. अतिवृष्टीचा आमचा भाग आहे, डोंगराळ भाग आहे, वाड्या वस्त्या लांब लांब आहेत, एक एका वाडीतून दुसऱ्या वाडीत जायचं तर दोन दोन किलोमीटर जावं लागतं. त्यामुळे हे सा रस्ते देखील लवकरात लवकर जास्त प्रमाणात घेण्यात यावेत. आणि साकव प्रोग्राम आम्ही दरवेळी म्हणतो की आम्ही दरवेळी घेणार आहोत घेणार आहोत, पण नक्की कधी घेणार आहोत त्याबाबतचा देखील खुलासा करावा. बाब क्रमांक एकोणसाठ पृष्ठ क्रमांक सत्तेचाळीस वर उपजिल्हा रुग्णालय बेल मारतात ना, आपल्याला माहिती आहे मंत्री महोदयांना साकव कल्प आहे कारण ते नेहमी कोकणात येत असतात. साकव म्हणजे आमच्या नद्यांवर, छोट्या छोट्या नद्यांवर बांधले जाणारे साकव ते शाळेतल्या मुलांसाठी, विशेषतः धनगर समाजाची मुलं असतील, इतर समाजाची मुलं असतील, खूप वाड्या वस्त्यात राहत असतात, तर ह्यांना या नदीवरनं त्या नदीवर जाण्यासाठी साकवांची खूप गरज असते. पावसाळ्यामध्ये पडणाऱ्या पाण्यातून ही मुलं जात असतात, मोठा पूर येत असतो आणि अशा वेळी साकवांची गरज असते. माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन चार वेळा स्वतः भास्कर शेटनेही हा मुद्दा जागृतपणे मांडलाय. आपल्याकडे आम्ही खूप आशेने बघतोय आणि आपण निश्चितपणे हा विषय मार्गी लावाल असं मला वाटतं. उपजिल्हालय रुग्णालय कामथे येथे दोनशे बेडचं सुसज्ज रुग्णालय उभारण्याची मागणी मी आरोग्य विभागाच्या माध्यमातून करतो, कारण आम्हाला माहिती आहे आमचं सिव्हिल हॉस्पिटल जे आता उभं राहिलं ते मेडिकल कॉलेजकडे वर्ग करण्यात आलं आणि मग त्यामुळे तिथे चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आमच्या जिल्ह्यामध्ये दुसरं नाही. आणि कामतं असं आहे, सेंटर आहे, भास्कर शेठच्या मतदारसंघातला गाव आहे आणि आमच्या चिपळूण तालुक्यासाठी अतिशय उपयोगी रुग्णालय आहे, ज्याचा उपयोग रस्त्यावर रोडवरच्या ऍक्सिडेंटमध्ये सर्वात पहिल्यांदा करण्यासाठी आहे. तर माझी आग्रही मागणी आहे दोनशे बेडचं रुग्णालय कामत्याचं व्हावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने ते हॉस्पिटल देखील होण्याच्या बाबतीत विचार करावा. संगमेश्वर तालुक्यातील ट्रॉमा केअर सेंटर आहे, रस्त्यावर आहे, तिथे कुठचीही सुविधा नाही, भूलतज्ञ नाही, अस्थिव्यंग तज्ज्ञ नाही, रेडिओलॉजिस्ट नाहीत आणि ह्याच्यामुळे ते रुग्णालय ट्रॉमा केअर असलं तरी ॲक्सिडेंट झाला तरी तिथं पेशंट न ठेवता ताबडतोब कोल्हापूरला न्या, डेरवणला न्या किंवा रत्नागिरीला हलवा. रत्नागिरी ती बऱ्यापैकी अड अडचणच येते, त्यामुळे हेही रुग्णालय ट्रॉमा केअर सेंटरच्या माध्यमातून आपण पूर्ण करावं. संगमेश्वर तालुक्यातील देवरुख ग्रामीण रुग्णालयाची बिल्डिंग खूप चांगली झाली, पण त्या बिल्डिंगचं रूपांतर चांगल्या आरोग्य सेवेमध्ये होण्यासाठी पण ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत. त्याचबरोबर बाब क्रमांक एकसष्ट महिला बाल विकास बाबत बोलत असताना रत्नागिरी जिल्ह्यातल्या अंगणवाड्यांच्या अनेक समस्या आहेत. त्या समस्यामध्ये लाईट बिल भरण्याची परिस्थिती त्यांची बिकट आहे, त्यामुळे त्या सोलार पॅनलवर लवकरात लवकर करण्याबाबतचीही उपाययोजना करावी. स्मार्ट अंगणवाड्यांची घोषणा झाली, पण मला माझ्या माहितीप्रमाणे स्मार्ट अंगणवाड्या अजून किती कुठं झाल्यात काय माहीत नाही, परंतु या स्मार्ट अंगणवाड्या कोकणामध्ये जास्तीत जास्त घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. अनेक जणांनी एकवीसशे रुपये द्या सांगितलेत लाडक्या बहिणीला, त्या ती मागणी आहे. पण माझी या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की निवडणुकीमध्ये जे पात्र लाडक्या बहिणी झाल्यात त्यांना आता कुठच्याही परिस्थितीत अपात्र करू नका.
फक्त रोहित पहिला नाही पहिले पान पण लागले नाही, मीच तिने करून दिले का?
नव्याने ज्या घेणार आहात आपण, नव्याने घ्याल त्याला ज्या काही अटी आणि शर्ती लावायच्यात त्या किती लावा, त्याबद्दल आमचं काही मत नाही.
रोहित पाटील काय हे दिलं त्यांनी.
तर ह्या लाडक्या बहिणींचं आपण जे अनुदान ज्यांना दिलंय त्यांचं कोणाचंही कमी करू नका, ही आग्रही विनंती आहे.
काँग्रेसचं राहील नाही
जे मनापासून करतील त्यांचं करा, पण आपल्या माध्यमातून करू नका, असे विषय आहेत.
अमित देशमुख राहिले.
मला बोलायला दिली संधी त्याबद्दल मनापासून.